आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण. बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला, माझी काही तक्रार नाही, जरूर करा. पण आज गरज कशाची? लाडक्या बहिणीच्या आदराची तिला 110, 101 काय त्यांनी 1100, 1500, 1500 रुपये या रकमेची गरज अधिक आहे का तिच्या रक्षणाची गरज आहे? माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 1600 मुलींना त्यांचं अपहरण झालं. कुणी अपहरण केलं हे माहिती नाही, पोलीस चौकशीत कुणी सापडलं नाही. तुम्हाला ठाऊक असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये 2 मुलींचे अत्याचार केले गेले, त्याची चौकशी होत होती, ती नंतर झाली, गुन्हेगारांना पकडलं. आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होत आणि त्यामुळे आज मुलींना, महिलांना, भगिनींना कौतुक शिक्षा करून 1500 रुपये हातामध्ये ठेवायचे का तिथं रक्षण राहील, संरक्षण करता येईल, अशा प्रकारची कामगिरी करायची. आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की 1500 द्यायचे, तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही हे ठरवले एकत्र येऊन जर तुम्ही मताचा पाठिंबा दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही 3000 रुपये महिना देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना एसटीचा फार फुकट देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणारे, गुन्हेगारी करणारे जे कुणी असतील त्यांची अत्यंत सक्त कारवाई करू आणि भगिनीचं रक्षण करू. हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतला.